आतून महू पण बाहेरून काटेरी साल, राव दिसले खडूस पण मन मात्र विशाल. अलीकडे अमेरिका पलीकडे अमेरिका, नाव घ्यायला सांगू नका मी आहे कुमारिका. आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम, राव सोबत असताना संसाराचा पाया होईल भक्कम. आग्रहाखातर नाव घेते आशीर्वाद द्यावा, रावांचा सहवास आयुष्यभर लाभावा. सासरची छाया माहेरची माया, राव आहेत माझे सर्व हट्ट पुरवाया.